नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MotivationCha Kida या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, श्रीमंत होणं ही एक अशी गोष्ट आहे ज्यासाठी बरेच लोक स्वप्न पाहत असतात. असेच एकदा एका गावात दोन मित्र रमेश आणि सुरेश राहत होते. दोघांनी एकाच शाळेत शिक्षण घेतलं होतं, एकाच कॉलेजमध्ये गेले होते आणि एकाच वेळी आपल्या करिअरची सुरुवात देखील केली होती. पण काही वर्षानंतर रमेश एका मोठ्या कंपनीचा सीईओ बनला, तर सुरेश अजून त्याच जुन्या नोकरीत होता. सुरेशला हे समजत नव्हतं की त्याच्या आयुष्यात बदल का होत नाहीये. त्याने एकदा रमेशला विचारलं, तू कसा इतका यशस्वी झालास? तेव्हा रमेशने त्याला हसून उत्तर दिलं, मी माझ्या आयुष्यात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी मेहनत केली. पुढे जाऊन रमेशने सुरेशला श्रीमंतीमध्ये येणारे काही महत्त्वाचे अडथळे सांगितले. चला तर मग पाहूयात हे कोणते अडथळे आहेत आणि कसे त्यावर मात करता येईल. पहिला अडथळा म्हणजे मानसिकता. बहुतेक लोकांची मानसिकता अशी असते की श्रीमंत होणं कठीण आहे. आपण लहानपणापासूनच ऐकत असतो, पैसा झाडावर उगवत नाही किंवा श्रीमंत होणं फक्त नशिबाचा भाग आहे. या विचारांमुळे आपण आपल्याला श्रीमंत होणं शक्य नाही असे मानू लागतो. परंतु मानसिकता बदलल्याशिवाय यश शक्य नाही. आपल्याला विश्वास ठेवावा लागतो की मेहनतीने आणि योग्य विचारांनी आपल्याला श्रीमंत होता येईल. राम नावाचा एक मध्यमवर्गीय माणूस नेहमी स्वतःला म्हणत असतो, श्रीमंत होणं आपल्याला जमणार नाही. तो सतत त्याच्या परिस्थितीला दोष देतो आणि प्रयत्न करणं टाळतो. आपण आपल्या विचारांमध्ये बदल करणे आवश्यक आहे. सकारात्मक विचार, मेहनत आणि धैर्य या त्रिसूत्रीचा अवलंब करावा लागेल. रामने जर त्याच्या विचारामध्ये बदल केला असता, मी श्रीमंत होऊ शकतो असा विचार केला असता, तर कदाचित अधिक आत्मविश्वासाने त्याने काम केले असते आणि भविष्यामध्ये तो श्रीमंतही झाला असता. दुसरा अडथळा आहे योग्य मार्गदर्शनाचा अभाव. मार्गदर्शन हे यशासाठी खूप महत्त्वाचे आहे. योग्य मार्गदर्शनामुळे आपल्याला योग्य दिशा मिळते आणि चुकीच्या मार्गाने जाणं टाळता येतं. अनेक लोकांना त्यांच्या उद्दिष्टाबद्दल स्पष्टता नसते आणि त्यांना योग्य मार्गदर्शनही मिळत नाही. मार्गदर्शकाच्या अभावी लोक अनेक चुका करतात आणि वेळ वाया घालवतात. म्हणून योग्य गुरु, पुस्तक आणि विविध साधने यांचा वापर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, माझ्या एका मैत्रिणीला उद्योजक व्हायचं होतं. तिची खूप इच्छा होती, पण सुरुवात कुठून करावे हे तिला कळत नव्हतं. योग्य मार्गदर्शनाअभावी ती बरेच पैसे आणि वेळ वाया घालवत होती. नंतर तिने एका व्यावसायिक सल्लागाराबरोबर संपर्क साधला आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली तिने यशस्वीपणे व्यवसाय सुरू देखील केला. तिसरा अडथळा आहे वेळ वाया घालवणे. मित्रांनो, वेळ ही अमूल्य संपत्ती आहे जी एकदा गेली की परत कधीच येत नाही. अनेक लोक वेळेचं महत्त्व न समजून घेता तो वाया घालवत असतात. सोशल मीडिया, टेलिव्हिजन आणि इतर अनावश्यक गोष्टीमध्ये वेळ घालवणं हे यशाच्या मार्गात एक अडथळा ठरू शकतं. वेळेचं योग्य व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. वेळेचा सदुपयोग करून आपल्याला आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचता येईल. मित्रांनो, एक व्यक्ती दिवसाचा मोठा भाग सोशल मीडियावर घालवत असेल, सतत फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवरती वेळ वाया घालवत असेल तर कदाचित तो त्याच्या उद्दिष्टापर्यंत कधीच पोहोचणार नाही. त्यासाठी त्याने एक वेळापत्रक तयार करणं आवश्यक आहे आणि फक्त वेळापत्रक तयार करून उपयोग नाही, तर त्यानुसार कामही केलं पाहिजे. त्यामुळे त्याची प्रोडक्टिव्हिटी वाढेल आणि उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चौथा अडथळा आहे आर्थिक शिक्षणाचा अभाव. मित्रांनो, आर्थिक शिक्षण हे यशस्वी होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पैशांची योग्य हाताळणी आणि गुंतवणुकीचं ज्ञान नसल्यामुळे अनेक लोक आर्थिक संकटात सापडतात. आर्थिक शिक्षण घेतल्यामुळे आपल्याला पैशाची योग्य व्यवस्थापन करता येते. आपल्याला गुंतवणूक, बचत आणि आर्थिक नियोजन याबद्दल जाणून घेणं आवश्यक आहे. आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी विविध कोर्सेस मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. विविध पुस्तके देखील उपलब्ध आहेत. आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी तुम्ही एक सल्लागार सुद्धा नेमू शकता. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात मला देखील पैशाची बचत, गुंतवणूक याबद्दल काहीच माहिती नव्हती. मी फक्त पैसा खर्च करत असे आणि महिन्याच्या शेवटी माझ्याकडे जास्त पैसे उरत नव्हते. त्यानंतर मी आर्थिक साक्षरतेचा एक कोर्स केला आणि एका सल्लागारालाही भेटून माझे फायनान्शियल प्लॅनिंग करून घेतले. त्यानंतर मला बऱ्यापैकी आयडिया आली की बचत आणि गुंतवणूक कशी केली पाहिजे आणि त्याप्रमाणे मी माझी बचत आणि गुंतवणूक सुरू केली. मित्रांनो, पाचवा अडथळा आहे धैर्याचा अभाव. धैर्य आणि सातत्य हे यशस्वी होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणतेही मोठे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी वेळ आणि प्रयत्न आवश्यक असतात. धैर्याचा अभाव असल्यामुळे अनेक लोक त्यांच्या उद्दिष्टापासून दूर जातात. धैर्य ठेवल्याशिवाय कोणतंही यश मिळवणं कठीणच आहे. धैर्याने आणि सातत्याने केलेली मेहनत आपल्याला नक्कीच यशाच्या शिखरावर घेऊन जाते. मित्रांनो, माझ्या भावाने एक व्यवसाय सुरू केला होता. व्यवसाय म्हणजे काय? एक वडापावची लहान टपरी. सुरुवातीच्या काही दिवसामध्ये कस्टमर येत नसल्याने तो निराश होऊ लागला आणि व्यवसाय बंद करण्याचा विचार करू लागला. पण काही दिवस त्याने धैर्य ठेवले. हळूहळू त्याच्या वडापावचा प्रसार होत गेला आणि त्याचा तो यशस्वी बिझनेस सुरू झाला. तर मित्रांनो, यावरील अडथळ्यांवर मात करून तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता. मानसिकता बदलणं, योग्य मार्गदर्शन घेणं, वेळेचा योग्य वापर करणं, आर्थिक शिक्षण घेणं आणि धैर्य राखणं हे पाच महत्त्वाचे टप्पे आहेत जे तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ नेऊ शकतील. मी सांगितलेल्या या पाच गोष्टींचा अवलंब करून तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच एक मोठा बदल करू शकता. आजच्या व्हिडिओत एवढंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.